स्वामींच्या कृपेने 211 दिवस या राशींच्या लोकांचे घर धनधान्याने भरणार. 2025 पर्यंत अपार श्रीमंतीसह लाभेल सुखसमृद्धी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनुसार राशीमध्ये बदल करतो. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रहाला ज्ञान, बुद्धी, धर्म, संपत्ती, अध्यात्म, शिक्षण आणि कर्म यांचा कारक मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये गोचर फार महत्त्वाचं समजलं जातं. ग्रहांच्या राशीनुसार परिवर्तनाला गोचर म्हणतात. सुखसंपत्ती, वैभव, ऐशोआराम आणि ऐश्वर्याचा कारक असलेल्या गुरुच्या राशीबदल अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरतो. आता शुक्रदेवाच्या वृषभ राशीत गुरुदेवाने गोचर केलं आहे, जे 2025 पर्यंत याच राशीत विराजमान राहणार आहेत. त्यामुळे गुरुदेवाच्या कृपेने येणारे 211 दिवस काही राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. देवगुरूच्या कृपेने या राशींचं नशीब उजाळणार आहे. वृषभ राशी. देवगुरूच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांना भरपूर फायदा होण्याची शक्यता आहे. गुरुच्या मार्गक्रमणामुळे तुमचं नशीब उघडण्याची शक्यता आहे. या काळात या राशीतील लोकांना व्यवसायात फायदा होण्याची शक्यता आहे. गुरुकृपेने तुम्ही पैशाची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही देश विदेशात पर्यटनासाठी जाऊ शकता. व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. कुटुंबात सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. सिंह राशी. देवगुरूच्या कृपेने सिंह राशीतील लोकांची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. देवगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. अचानक झालेल्या धनलाभामुळे तुमचं बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. कन्या राशी. देवगुरूच्या कृपेने कन्या राशीतील लोकांना प्रत्येक कामात नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला व्यवसायात नफा मिळू शकतो. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. उत्पन्नात घसघशीत वाढ होण्याची शक्यता आहे. परदेश प्रवासाचे स्वप्न पाहणाऱ्यांची स्वप्न पूर्ण होऊ शकतात. या काळात गुंतवणूक करणे देखील तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते. कामाच्या ठिकाणीही तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकते. तुमच्या आयुष्यात तुम्हाला आनंदच आनंद मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.